नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की udise plus आणि एस डी एम दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रामध्ये आपण विद्यार्थ्यांसंबंधी, शिक्षकांसंबंधी वेगवेगळी कामे आपण या युडायस प्रणालीवरती केलेलं आहे. आता एक नवीन टॅब स्टुडंट मॉडेलमध्ये हे आलेलं आहे आणि ते आहे म्हणजे एम बी यू. मग आता एम बी यू हे नेमके काय आहे तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर एम बी यू म्हणजे मॉनिटरी बायोमेट्रिक अपडेट. विद्यार्थ्यांचा आधार कार्ड आपल्याला अपडेट आहे की नाही आहे ते आपल्याला बघायचं आहे. जर अपडेट नसेल तर विद्यार्थ्याच्या पालकाला आपल्याला सांगून त्या विद्यार्थ्याचं अपडेट आधार कार्ड आपल्याला अपडेट करून घ्यायचं आहे. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचे अगदी लहान वयातील आधार कार्ड काढलेले असल्यामुळे त्यांचे जे थंबनेल आहेत अंगठ्याचे आणि आताचे थंबनेल हे मॅच होत नाही आणि त्यामुळे त्यांचे जे आधार आहेत हे व्हॅलिड नाही आहे, व्हॅलिड होत नाही आहे आणि म्हणून हे मॉनिटरी बायोमेट्रिक अपडेट आपल्याला त्या विद्यार्थ्याचं करून घ्यायचं आहे. तर ते कसं करायचं आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की ते जे टॅब आहे एम बी यूचं हे नेमकं कसं आपल्याला पूर्ण करायचं आहे बघा. तर आपण सुरुवातीला काय करणार आहोत, आपण गुगल क्रोम ओपन करून यावरती udise plus ही साईट आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे, स्टेट निवडायचं आहे आणि स्टेट निवडल्यानंतर आपल्याला स्टुडंट मॉड्यूलमध्ये लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला कॅप्चा फिल करायचा आहे आणि लॉग इन करायचं. लॉग इन झाल्यानंतर पहा पंचवीस सव्वीस हे टॅब आपल्याला ओपन करायचं आहे. सर्व डॅशबोर्ड आपल्यासमोर येईल. यामध्ये बघा डाव्या साईडला हे जे काही ऑप्शन दिसतात या ऑप्शनमधून आपल्याला लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट यावरती क्लिक करून ॲक्टिव्ह स्टुडंट या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा हे सर्व विद्यार्थी आपल्या या ठिकाणी दिसणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांचा आपल्याला हे जे एम बी you status आहे हे सर्वांचं आपल्याला एन ए दिसणार आहे या ठिकाणी. आता एम बी यू हे जे आहे तर बघा, आता समजा एखाद्या विद्यार्थ्याचा आपण बघूया. यामध्ये पाहत आहे एक विद्यार्थी आहे, तर याचं जे एम बी यू आहे हे स्टेटस एन ए आपल्याला दिसते आहे आणि स्टेटस आहे खाली verified from U I D A I against name, gender and D O B आणि डेट आणि टाईम दिलेला आहे. या ठिकाणी बघा, खाली एक टॅब आहे रिव्हॅलिडेट फॉर एम बी यू, म्हणजे त्या विद्यार्थ्याचं जे आधार कार्ड आहे हे आधार कार्ड व्हॅलिडेट आहे की नाही आहे त्यासाठी आपल्याला रिव्हॅलिडेट फॉर एम बी यू या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर काय ऑप्शन येते आहे ते आपण बघूया. आणि जर त्या विद्यार्थ्याचं आधार कार्ड अपडेट असेल तर या ठिकाणी कोणतं ऑप्शन येते आणि नसेल तर कोणतं ऑप्शन येते हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. आपण ते बघणार आहोत. बघा, तर या विद्यार्थ्याचा आपण रिव्हॅलिडेट फॉर या एम बी यू या बटनला आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हे एक ऑप्शन येणार आहे. बघा, please check that the student details match with that maintain in Aadhaar, do you still want to continue. आपल्याला कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर या ठिकाणी ही सूचना येणार आहे. या ठिकाणी ॲग्री करायचं आहे मुख्याध्यापक आणि पालकांनी. ॲग्री केल्यानंतर पहा या ठिकाणी एक मेसेज आलेला आहे, verify from U I D against name, gender and documents असं या ठिकाणी आलेलं आहे. आणि वर बघा M B U status M B U not रिका required, म्हणजे या विद्यार्थ्याचा हे आधार कार्ड अपडेट आहे, म्हणजे आपल्याला करण्याची गरज नाही. म्हणजे याप्रमाणे आपल्याला सर्व विद्यार्थ्यांचं हे जे एम बी यू आहे, एम बी you status आपल्याला रिव्हॅलिडेट फॉर एम बी यू करून त्या विद्यार्थ्याचं आधार कार्ड अपडेट करणे आहे की नाही आहे हे आपल्याला त्या आपल्याला समजणार आहे. आणि जर समजा स्टेटस त्याचं रिक्वायर्ड असेल तर या ठिकाणी त्या पालकांना आपल्याला त्या विद्यार्थ्याच्या पालकांना आपल्याला सांगायचं आहे की त्याचं जे आधार कार्ड आहे त्या आधार कार्ड केंद्रामध्ये जाऊन त्याचं ते अपडेट करून घेणं आहे. दुसऱ्या एखाद्या विद्यार्थ्याचा बघूया आपण. बघा, या ठिकाणी हे एक विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्याचा आपल्याला स्टेटस जे आहे एम बी यू या ठिकाणी नो दिसते आहे, तर रिव्हॅलिडेट आपण करून बघूया. तर या रिव्हॅलिडेट बटनवर आपण क्लिक करू, कन्फर्म करू आणि या ठिकाणी I agree. बघा, या ठिकाणी सुद्धा M B U status not recorded या ठिकाणी म्हणते, म्हणजे आधार कार्ड अपडेट करायची या ठिकाणी आवश्यकता नाही आहे. एखाद्या दुसऱ्या विद्यार्थ्याचे आपण अजून बघूया की ज्या ठिकाणी विद्यार्थ्याचं हा जो आधार कार्ड आहे हे आधार कार्ड आपल्याला या ठिकाणी पहा दिसणार आहे. आपण काय करणार आहोत, या विद्यार्थ्याचा आपण रिव्हॅलिडेट फॉर एम बी यू हे स्टेटस आपण करून बघूया. तर या बटनला आपण क्लिक केलं, कन्फर्म केलं आणि विथ ॲग्री केलं. या ठिकाणी बघा, या विद्यार्थ्याचं एम बी you status हे पेंडिंग हे दिसते आहे. तर त्या विद्यार्थ्याच्या पालकाला सांगून आपल्याला त्याचा जो आधार कार्ड आहे हा आधार कार्ड आपल्याला अपडेट करून घ्यायचा आहे आणि अपडेट केल्यानंतर पुन्हा आपल्याला रिव्हॅलिडेट फॉर एम बी यू करायचं आहे. हे झाल्यानंतरच not recorded म्हणजे आधार कार्ड व्हॅलिड होईल, तोपर्यंत त्याचा आधार कार्ड व्हॅलिड होणार नाही. आणि असे विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचं हे एम बी यू हे रिव्हॅलिडेट फॉर एम बी यू करायचं आहे. तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजलेलं असेल की विद्यार्थ्यांचा आधार कार्ड आपल्याला या टॅबद्वारे अपडेट आहे की नाही आहे हे आपल्याला समजणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्याचं अपडेट नसणार आहे त्या विद्यार्थ्याचं आपल्याला पेंडिंग या ठिकाणी असं दिसणार आहे, एम बी you status हे पेंडिंग दिसणार आहे. आणि मग त्या विद्यार्थ्याच्या पालकाला आपल्याला सांगून त्या विद्यार्थ्याचा आधार कार्ड आपल्याला अपडेट करून घेणे आहे आणि नंतरच आपल्याला रिव्हॅलिडेट फॉर एम बी यू हे जे टॅब आहे या टॅबला पुन्हा क्लिक करून आपल्याला त्याचं जे स्टेटस आहे हे not recorded करणं आहे.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.